मित्रांनो, तुमच्या आजूबाजूला चुगलखोर लोकं असतात. चुगलखोर लोकं म्हणजे कशी, तर ज्यांच्या पोटात काहीच राहत नाही. तुम्ही त्यांना काही सांगितलं की ते जसंच्या तसं तिखट मीठ लावून कुणाला तरी जाऊन सांगणारच. अशा लोकांना गॉसिपिंग फार आवडतं आणि यांच्या पोटामध्ये कुठलंही रहस्य दडून राहू शकत नाही. मग आपण बघूयात या कोणत्या राशी आहेत ज्यांना आपण चुगलखोर म्हणू शकतो. मित्रांनो, प्रत्येक राशीमध्ये काही चांगले गुण असतात तर काही वाईट गुण असतात. कुणीही व्यक्ती परफेक्ट नसतो, सर्व गुण संपन्न असं कुणी नसतं. प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी चांगलं आणि काही ना काहीतरी दोष असतातच. आणि अशाच तीन राशी आहेत ज्यांच्यामध्ये चुगलखोरी करण्याचा दोष असतो. चुगलखोरी म्हणजे काय? इकडचं तिकडं सांगणं. मिथुन रास. मिथुन राशीचे ग्रहण शक्ती, स्मरणशक्ती, तर्कशक्ती, आकलनशक्ती आणि हजरजबाबीपणा यांना तोडच नाही. म्हणजे मनोरंजक संवाद कौशल्यानं ते लोकप्रिय होतात. हे सगळे त्यांचे गुण चांगले आहेत, पण ते गप्पिष्ट खूप असतात. त्यांना खूप गप्पा मारायला आवडतात आणि मनात काहीच न ठेवता ते बोलतात. पण बोलायच्या नादात ते इतरांची गुपितंसुद्धा उघड करतात, ज्याला आपण इकडचं तिकडं करणं म्हणतो. आता त्यांचा हेतू वाईट असेल असं नाही, पण बोलायच्या नादात त्यांच्याकडून बोललं जातं हे खरं. आणि म्हणूनच अशा लोकांना तुमची गुपितं सांगताना तुम्ही जरा सावध राहा. पुढची रास कन्या. कन्या राशीच्या व्यक्ती प्रचंड हिशेबाची असतात, तसेच अतिचिकित्सकसुद्धा असतात. कन्या राशीच्या जर तुम्ही महिला असाल तर उत्तम स्वयंपाकसुद्धा तुम्ही करता. पण या कन्या राशीच्या व्यक्तींनासुद्धा एखादं गुपित जर तुम्ही सांगितलं तर ते किती काय त्यांच्याजवळ राहील याची गॅरंटी कुणीही देऊ शकत नाही. आता त्यांचाही हेतू वाईट नसतो, पण ते इतरांबद्दल मनोरंजक पद्धतीनं सांगतात. इतरांसाठी त्रासदायक ठरणारी बाब स्वतः मात्र तर्कसंगत करून सांगतात. त्यांच्या कृतीत काहीही चुकीचं दिसत नाही, पण शेवटी इकडचं तिकडं सांगतात हे खरं. वृश्चिक रास. वृश्चिक राशीची लोकं अतिशय चाणाक्ष आणि चतुर असतात. उडत्या पाखरांचे पंखसुद्धा वृश्चिक राशीची लोकं मोजू शकतात. इतकी हुशार असतात असं म्हणायला हरकत नाही. पण स्वतःच्या बाबतीत मात्र ही कमालीची गुप्तता पाळतात. म्हणजे स्वतःच्या कुठल्याही गोष्टीबद्दल ते इतरांजवळ बोलत नाहीत, पण हा दुसऱ्याच्या गोष्टींमध्ये मात्र यांना भलताच रस असतो. दुसऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात काय चाललंय हे जाणून घेण्याची यांच्यामध्ये कमालीची उत्सुकता असते. बरं, जाणून घेतल्यानंतर त्या स्वतःपुरतं ठेवतील असं नाही, तर त्या इतरांनासुद्धा मोकळ्या मनानं सांगतील. स्वतःबद्दल काहीच बोलणार नाहीत, पण इतरांबद्दल बोलण्यामध्ये यांना भारी रस असतो. तुमच्या आजूबाजूला जर एखादी वृश्चिक राशीची व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीजवळ तुम्ही काहीही बोलताना सावधगिरी बाळगायला हवी, कारण तुमची गोष्ट त्या कुठल्या कुणाला जाऊन सांगतील याचा काही अंदाज नाही.
तर मित्रांनो, या होत्या तीन राशी ज्यांच्या पोटात काहीही राहत नाही, किंवा असं म्हणूया ज्यांना गोष्टी इकडच्या तिकडं करण्याची सवय असते आणि त्यांना ते आवडतं. मुळात त्यांचा हेतू तुमच्याबद्दल बदनामी करण्याचा किंवा तुमच्या गोष्टी बाहेर सांगण्याचा हा नसेलही कदाचित, पण त्यांच्या सवयीचा भाग म्हणूयात. आपल्याला जे माहिती आहे ते इतरांना सांगायचं ही त्यांची सवय.